काय तर मी चाऱ्याला गेलतो.
मामा खा धर.
मोळ खावलीस परी
ती खाते म्हण ही ना.
अजून कुठे? जय हिंद मित्रांनो, मी चालू आहे मोहोळ मारण्यासाठी आणि तिथं झाडावर मोहोळ आहे आणि मी आता सध्या झाडावर उभा आहे आणि हे माझ्या हातात इळा आहे आणि हे गौरी, तर गौरी पेटून घेतलेली आहे आणि धुवानं मी मारणार आहे मोहोळ. तर चला मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो सध्या व्हिडिओ व्हिडिओ शूट करायला कोण नाही माझ्यासोबत, मोहोळ मारायला तर आलो, पण तुम्हाला मोहोळ मारताना काय दाखवता येते की नाही की सगळे तिकडे झाडाखाली बसले आहेत आणि मोबाईल काय धरायला लई प्रॉब्लेम चालले आहे, मोबाईल धरायचं थोडं अडचणच आहे. तर मित्रांनो मी आलो ते बघा तिथं आहे मोहोळ आणि तिकडे पलाड एक आहे मोहोळ, दोन आहेत मोहळं. तर मित्रांनो चला त्यांना मारल्यानंतर तुम्हाला भेटू, मोहोळ मारूत खाताना व्हिडिओ करतो, ठीक आहे.
Few moments later.
तर मित्रांनो मी मारलो मोहोळ आणि खाली टाकलो भुईला. तर मग चला मग तुम्हाला दाखवूया. चला आता झाडाच्या खाली उतरूत लवकर. हे बघा त्याची पोळी यात रिसेंट पडलेली आहे, मोहोळ घेऊन गेले तिकडं.
मी चाऱ्याला गेलतो.
मामा खा धर.
मोहोळ खावलीस परी
ती खाते म्हण ही ना खाते म्हण.
अजून कुठे गेलं? दोन होती की
ते राहू दे म्हणून आईला द्यायचं.
त्याला फोन नको रे.
नाही? नाही फोन
ही खा म्हणा.
आपला परीला तोंडाला लावलेलं दाखव. परीची फोटो काढ बघ, काढ रे.
परी खाय खा मोहोळ खाय
स्माइल म्हण हसते.
स्माईल.
किती कड्ड.
मित्रांनो तर आपली प्रक्रिया संपलेली आहे ना. दोन मोहळं मारण्यात आला त्या झाडावरती, चिंचा झाडावरती दोन मोहळं दिसले होते मला आमच्या शेतामध्ये. हे आमचं शेत आहे आणि हे आहेत कापसाचे पळाटे आणि इथे शेळ्या खात आहेत आमचे. तर शेळ्या चारवत चारवत दोन मोहळं दिसले, त्यासाठी मी दोन दोन मोहळं मारलो. दोन मोहळं मारल्यानंतर खाली टाकलो मोहळ मारून आणि खाली टाकलो आणि मग बहिणीनं माझ्या उचलून तिकडे पप्पाकडे नेली. आणि मित्रांनो, तिथं पप्पापाशी व्हिडिओ बनवायला जमत नाही, कारण पप्पाला नाही माहीत मी व्हिडिओ असं यूट्यूबला वगैरे टाकतो. तर पप्पा शिवाय देतात व्हिडिओ बनवल्या, मोबाईल त्यांच्यापुढे जास्त इस्तेमाल करू देत नाहीत त्याने, शिवाय देतात. तर मित्रांनो, तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ऊन तर खूप जास्त आहे, सांभाळून राहावा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, धन्यवाद.